क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, तहसीलदार कार्यालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, शेतकऱ्यांना 100 रुपयाची मागणी करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, लाईट आमच्या हक्काचे, समान पाणी वाटप, समान पाणी वाटप, क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांचा, तहसीलमधील भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, तहसीलमधील भ्रष्ट
कुठं काढली?
क्रांती अग्रणी जीडी बापू लाड भ्रष्ट तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा, भ्रष्ट तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी.
देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेले नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतिसिंह जीडी बापू यांना वंदन करून आणि आज या कार्यक्रमाला आपण आलेले सर्व म्हणजे संघर्षमय योद्धे यांनाही वंदन करून आपलं जे काय गायरान आहे, गायरान म्हणजे काय की लोकांच्या अडचणी, लोकांचे प्रश्न काय आहेत ते आपण शासन दरबारी मांडतोय. शासन म्हणजे कोण तर प्रशासन. आणि या प्रशासनाच्या दोन तालुक्याच्या प्रमुखांच्या समोर आपण आपलं गायरान मांडण्यासाठी आलो आहोत. आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्याचा डोलारा पेटवला जात आहे 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून. पण ज्या ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं या देशावर, ते जाता जाता त्यांनी काम काय चांगलं केलं काय वाईट केलं, त्यांनी आपल्यावर राज्य केलं पण करताना लोकांची लूट त्यांनी केली नाही. पण त्यांनी एक जाताना ठेवून गेले, ते एक शब्द ठेवून गेले, साहेब. आणि ह्या साहेब या राज्यात देशात आलाय, तो साहेब प्रशासनात आहे, तो साहेब शासनात आहे आणि तो पांढरा हत्ती पोचवला गेलाय. तो एवढा प्रमाणात भ्रष्टाचार करतोय. आज आम्हाला या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात या इथं मोर्चा आणावा लागला.
आज अगदी शिपायापासून सचिवालयापर्यंत आणि सरपंचापासून मुख्यमंत्र्यापर्यंत भ्रष्टाचारांची खुराणं तयार झालेली आहेत. आज नुसता भ्रष्टाचार प्रशासन लेवलला होत नाही, कारण तुम्हाला आज सांगू इच्छितो की यांच्यावर आपण लाठी हल्ला करतोय, मारतोय, म्हणजे साप चापून भुई धोपटतोय, तसं या अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना 50,000, 1 कोटी, 2 कोटी, 4 कोटी असा सचिवालयात मंत्रालयात मोजमाप करावं लागतंय. जिथं ज्या खात्याचा प्रमुख जिथं पैसा जास्त आहे तिथं आकडेवारी जास्त आहे आणि ही जोपर्यंत थांबत नाही तेव्हा ही भ्रष्टाचाराची खेळ थांबणार नाही. आणि माझी प्रशासनाबरोबर शासनाला जाहीर विनंती आहे, आपला भ्रष्टाचार आपल्या लेवलचा थांबवा. कारण अनेक वर्ष, 1.5 वर्षात हे पांढरे हत्ती पोहोचवले गेले आणि ते पांढरे हत्ती एवढे मोठे झाले की आमच्या गाडीला कार्यकर्त्याच्या पेट्रोल नाही गाडी आणि नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या गाड्या, कुठल्या गाड्या, फॉर्च्युनर गाड्या, त्यांचं काय म्हणजे दिवाळी चाललंय सर्वसामान्यांचं. आमच्या या आज कडेगाव तालुक्यामध्ये 4 ते 5 तलाठी लाच घेताना सापडले, 2 सर्कल त्या पलूसमध्ये सापडले, एक नायब तहसीलदार प्रांत कार्यालयात सापडतो. अरे काय भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, किती मोठा भ्रष्टाचार, यांना लाजा वाटत नाही. आज मोर्चा आणला, उद्या विसरून जातील, परंतु नीतिमत्ता हा कधी कुणाला सोडत नाही. तर माझी शासनाला आणि प्रशासनाला विनंती आहे, भ्रष्टाचार थांबवा आणि सर्वसामान्याची कामं करा. आज आमचा प्रत्येक माणूस इथं आल्यानंतर त्याची अवस्था काय आहे. आमच्या 3 वर्षापूर्वी या कडेगाव तालुक्यामध्ये शैलजा पाटील तहसीलदार होत्या, त्यांनी या इथून वाळू कुठे नेली? कोल्हापूरला, आणि तिथं 2 कोटीचा बंगला बांधला. अरे वाळू आमच्या सर्वसामान्याच्या ह्याच्यावर केस घालताय, लाजा वाटतंय का तुम्हाला? त्या मॅडमनी हा तालुका पाक लुटला, खनिज व्यवस्था कोट्यावधीत लुटली, शासनाचा पैसा बुडवला आणि आमच्या तमाम गरीब लोकांचा पैसा लुटला. आणि आज 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटीच्या वर लुटून नेला असेल. आणि आमच्या इथले हे राजनेते भोंगळेपणानं बघतात, लाजा वाटते. तर माझी सर्वसामान्य जनतेला विनंती आहे की आपले स्वातंत्र्यवीर जेवढे असतील तेवढे कदा कदा वर हसत असतील आणि रडत बी असतील. हसत असतील का? तर आम्ही स्वातंत्र्यासाठी लढलो, आम्ही आमच्या प्राणाची घराची राख रांगोळी केली आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि भ्रष्टाचारी नेते या देशात त्यांना अधिकारी झाले आणि रडत असतील का? तर आमची तमाम जनता शोषित झाली की रस्त्यावर उतरत नाही. रस्त्यावर उतरतील तर कुत्र्यासारखी जनता आणि हे नेते आणि हे प्रशासन अधिकारी पळतील. कारण आपल्या हक्कानं बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांनी लोकांच्यासाठी चालवण्यासाठी लोकशाही दिली. लोकांनी लोकांसाठी चालवणारा मार्ग म्हणजे लोकशाही आणि आपल्याकडे ती पॉवर आहे, तर आपण तेवढ्या पॉवरचा वापर करावा आणि प्रशासनानं सर्वसामान्य गोष्टीकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्हाला पुढे तीव्र आंदोलन करावं लागेल, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मान्य मान्य करा.
यानंतर या मोर्चाचे प्रमुख.
भारत माता की, भारत माता की. आज कडेगाव प्रांत ऑफिस या कार्यालयावर होत असलेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात मोर्चासाठी उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ सहकारी सुभाष बापू पाटील, खाणी संघर्ष समितीचे चळवळीचे नेते GS बापू, आमचे जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक नाना येडके, दादा पाटील, आपले शिंदे सर, या कार्यक्रमासाठी आलेले विविध भागातून आलेले, विविध गावातून आलेले सर्व कार्यकर्ते बंधू, परवा आमची चर्चा झाली की पोलीसला एक 2 3 2 तलाठी सापडले, 2 सर्कल सापडले आणि सगळ्यात उच्चांक म्हणजे या ठिकाणचा तलाठी संघटनेचा अध्यक्ष तोही भ्रष्टाचारात सापडला.
आदर्श तलाठी.
म्हणजे अध्यक्ष म्हणजे संघटना कशासाठी बांधतात? मला वाटतं 1947 पूर्वी 42ला सुद्धा संघटना निर्माण झाली, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून. छातीवर गोळ्या झेलून त्यांनी आपलं काम केलं, सातारा प्रतिसरकार निर्माण केलं. त्यावेळच्या असणाऱ्या ब्रिटिशांच्या सर्व शासनाच्या विरोधात संघर्ष केला. अशी एक संघटना बांधली गेली होती. प्रति सरकार नुसतं उभा करून चाललेलं नाही, तर त्यावेळेला पत्री सरकार सुद्धा त्यावेळेला निर्माण केलं गेलं. आणि आजच्या अलीकडच्या काळात इथं संघटना, तलाट्यांची संघटना, पोलिसांची संघटना, अधिकाऱ्यांची संघटना, कशाला रे पैसे खायला संघटना, काय चाललंय धंदा? तर या ठिकाणचा संघटनेचा अध्यक्ष सापडला. आणि मग सगळ्यात मोठा उच्चांक म्हणजे इथला नायब तहसीलदार. पूर्वी कोणतरी म्हणत असेल की पूर्वीचा तो पलूस तालुक्यातला नाही, नाही तो तासगाव तालुक्यातला आहे.
आणि सांगायला मोठं दुःख होतं की त्या माणसाची पलूसमध्ये एकट्याची 15 कोटीची प्रॉपर्टी आहे, एकट्या पलूसमध्ये. मग देशामध्ये गावं किती आणि शहरं किती, त्या ठिकाणी किती असेल हे मी पुंडलिक नाना येडके आम्ही मला वाटतं की त्यावेळेला ह्या गोष्टी घडल्यानंतर माननीय कलेक्टर साहेब यांना एक पत्र दिलं. एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, हा अधिकारी 3 वेळा या कडेगाव तहसीलदार आपल्या प्रांत ऑफिसला इथं आला, तिसऱ्या वेळा सुद्धा तिची इथंच बदली. साहेब म्हणले इथंच बदली कशी होती? तर DS Deshmukh बापू आहे तिथं, इथं जरा पोटॅन्शियलिटी चांगली झालेली आहे, वातावरण निर्मिती चांगली भ्रष्टाचाराला झालेली आहे. प्रति सरकारच्या पलीकडे पत्री सरकार निर्माण झालं पाहिजे. आणि आम्ही आज हे सुद्धा सांगतो, नुसत्या प्रति सरकारवर चालणार नाही, ह्या अधिकाऱ्यांना खरोखरच पत्र्याच मारावा लागतील. आज आपण या ठिकाणी आलो, नुसताच भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही. मगाशी घोषणा ऐकल्या की भ्रष्ट अधिकाऱ्याचा, साहेब तुम्हाला काळजी करायचं काम नाही, कारण निश्चितपणे मगाचपासून इथं उभं राहायला निश्चितपणे तुम्ही भ्रष्टाचार करणारे नसाल. कारण माणसाने कसं उभं राहावं तर माणसासारखं उभं राहावं याची तुमच्या प्रवृत्ती दिसली. परंतु या ठिकाणी भ्रष्टाचार त्याच्या मागच्या बाजूला बापू असं एक झालेलं आहे, तिथला एक मोठा अधिकारी खाऊन पिऊन बी मेला. हा इतिहास आहे इथला. खाऊन पिऊन पाहुणे आहेत आमचे, पण पाहुणे कोणाच्या घरातले इथं नसतात. तर अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती ह्या पलूस आणि कडेगावमध्ये झाली. पलूस तालुक्यात तीच पद्धत, कडेगाव तालुक्यामध्ये तीच पद्धत. भूमी अभिलेखाच्या ऑफिसमध्ये गेलं तिथं माणूस नाही कामाला. 13,000, 17,000, 25,000, 26,000 त्या बोलणीसाठीचे पैसे भरावे लागतात. तातडीची, अतितातडीची, सामान्य. अरे हा डिस्पॅरिटी केली कुणी? सामान्य माणसाने या देशामध्ये जगायचं नाही का? हा प्रश्न आम्ही अधिकाऱ्यांना या शासनाला विचारतो. आणि तरी सुद्धा तिची अतितातडीची घेतली का तर लय मोठं भांडण झालंय, भाऊ भाऊ ऐकत नाही, समोरचा येत नाही, येऊ देत नाही. त्याला 25 आणि 26,000 भरले तर त्याला सुद्धा 2 महिन्यानंतर क्युरी निघते, तिथं अमुक नाही. पण आलेला माणूस म्हणतो उसात काय तोडता येत नाही, आणि कार्यालयात गेलं तर तिथं माणूसच असत नाही. त्या पलीकडं विजेचं महामंडळ म्हणून काहीतरी केलेलं आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष होऊन गेली. आज आम्हाला लाईट, पाणी आणि आरोग्याला लागणाऱ्या सुविधा सुद्धा हे शासन देऊ शकत नसलं तर काय करू शकत शासन? आणि कुणाच्या बापाचं नाही, ते आमच्या शासन हक्काचं आहे.
आमच्या गावातलं प्रत्येक गोष्ट घेतली, फॅन घेतला, टीव्ही घेतला, फ्रीज घेतला, मोटर घेतली, सायकल घेतली, प्रत्येकाला 18% 28% पर्यंत जीएसटी शासन आकारतं. वाटण्या असतात, केंद्र शासनाला निम्मा, महाराष्ट्र शासनाला निम्मा. त्यांनी पुन्हा खाली घ्यायचं, त्यांच्या बाच पैसा असल्यागत. आणि म्हणतात काय, आमदार फंड, खासदार फंड. अरे कसला आमदार फंड आणि खासदार फंड? तिथं लोकांना वाटताना तुम्ही तुमच्या नावाचे पैसे वाटतात. खरं त्यांचं नाव नसते, स्थानिक विकास निधी म्हणून नाव असतं, पण त्यांना आपण का देतो कुणास ठाऊक? पैसे आमचेच आणि आम्हाला देताना आणखी या गोष्टी आहेत. आणि एवढा पैसा घेऊन सुद्धा आम्हाला सुद्धा वाटतं की एखादी गाडी घ्यावी, चार चाकी गाडी घ्यावी, त्याला सुद्धा आम्ही 28% पर्यंत जीएसटी भरतो आणि त्याला रोड टॅक्स भरतो, सगळा टॅक्स भरतो. आणि इथं रस्त्यावर आलं की टोल टॅक्स आहे. तिकडला महामार्ग झाला म्हणे. तुम्हाला कुणी सांगितलं होतं का महामार्ग करा म्हणून? आमची माणसं जात येत होती तितकी. मोठ्यांच्या गाड्या भरधाव वेगाने धावायला लागल्या. कोण मेलं हे कळत नाही. दिवसाकाठी एका दुसरा ऍक्सिडेंट या भागामध्ये, प्रत्येक भागामध्ये व्हायला लागलाय. आणि झालेले रस्ते इतके निकृष्ट दर्जाचे झाले, कॉन्क्रीटचा रस्ता उकडतो की आता आपल्याला एक नवीन प्रात्यक्षिक बघायला मिळतं. त्याच्यापेक्षा ब्रिटिशांनी एक रस्ता केला होता, तो 50 वर्ष त्याला काय झाला नव्हता, आणि इथं 5 वर्ष नव्हे 2 वर्ष व्हायच्या अगोदर रस्ते उकडले गेले. हा, एका वर्षात उकडले गेले. आणि ते तिथं याचं शासनाचं एक थडगं उभा केले टोलला. आणि मला वाटतं की बापू ह्या बाबतीत सुद्धा संघर्ष करावा लागेल. आमच्या शेतकऱ्याला इकडे तिकडे जायला सुद्धा तुम्ही जर टॅक्स घेणार असाल तर आम्ही होऊ देणार नाही. अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी वातावरण निर्मिती केली पाहिजे. विजेच्या ऑफिसमध्ये गेलो परवाच, एक शासनानं अजून त्याची इम्प्लिमेंटेशन झालं नाही, GR आला नाही. 7.5 HP पर्यंत आपणाला वीज मला वाटतं माफ केलेलं आहे, माफ केले म्हणे. आणि आपण कार्यालयात गेलो मी परवा, त्यांना विचारलं ह्याचा काय GR आलेला नाही, पण आलाय कशाचा? 30% वीज दर वाढलेल्या घरातल्या विजेचे तुम्हाला आले. मी काढून घ्यायचं अगोदर केलं आणि तुम्हाला द्यायचं अजून काही निश्चित नाही. घोषणा झाली, बहीण आली, माझे दाखले उतारे पाहिजेत, 1500 रुपये मला मिळणार आहेत, कारण आई बापाचे दाखले मिळाल्याशिवाय तिकडे चालत नाही. आणि ते दाखला उतारा न्यायला आली, या जायला सगळ्या खर्च झाला 3000 रुपये आणि ते 1500 रुपयेचा पत्ता नाही. चालले काय? आणि कार्यालयात कुठल्याही ऑफिसमध्ये गेलं, इथं प्रांत ऑफिसला, तहसीलदार कार्यालयात आणि त्या पलीकडे पाणी पुरवठ्याच्या कार्यालयामध्ये असो, ते भूमी अभिलेखाच्या कार्यालयामध्ये असो, आणि पोलीस स्टेशन सुद्धा सेवा देणारी राहणे का हे सुद्धा तपासलं पाहिजे. शिक्षा देणारे पोलीस स्टेशन का निर्माण केले आम्ही? अशा पद्धतीचं वातावरण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि 77 वर्षाने निर्माण झाले. बाहेर गेलो, पाणी पिलो तर टॅक्स आहे, संडासला गेलो तर टॅक्स आहे, प्रत्येक गोष्टीवर टॅक्स आहे. त्या देशामध्ये 5,000 रुपये मिळून कधीचं कुटुंब जगत आहे, त्याला पैसे पुरत नाही, कमी पडतात. 5 लाख रुपये मिळणारं कुटुंब ह्या देशामध्ये आहे महिन्याला, त्यालाही पैसे कमी पडतात. तुमच्या गरजा का वाढवलेत? आणि तोच त्यासाठी तुम्हाला भ्रष्टाचार करायची वेळ आज या ठिकाणी येते आहे. हे सगळं थांबलं पाहिजे. तुम्हाला पगार मिळत नाहीत का? आणि सगळे पगार हे मिळत असताना तुम्ही हा जो कारभार चालवला हे चुकीच्या पद्धतीने चालवलाय आणि ह्याला कुठेतरी आपण पायबंद घातला पाहिजे. कोणतरी दुसरा करल, होणार नाही. शासनामध्ये आता असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना, तिथल्या आमदारांना, खासदारांना वेळच नाही. गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचा खेळ कुंडबा झालेला आहे. सत्तेवरून भांडणं चालले, एकाचे 4 पक्ष, चाराचे 6 पक्ष. अरे काय झाले म्हणजे विकास करायला आम्हाला त्या मंत्रिमंडळात जावं लागतंय विकास करायला. जे विरोधी पक्ष होते, बापू होते, नागनाथअण्णा होते, बाप्पा होते, ही माणसं तिथं तासन तास लोकांचे प्रश्न मांडत होती. लोकांचे प्रश्न मांडायसाठी माणसं राहिलेली नाहीत, फक्त सत्ता भोगायसाठी माणसं राहिलेली आहेत. आता सुद्धा आम्ही निषेध करतो, इथल्या कारभाराचा आम्ही निषेध करतो. त्या सर्व गोष्टीचा जर इथल्या अधिकाऱ्यांनी जर नाही सुधारणा केली तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. अशा पद्धतीचा तुमच्या सर्वांच्या वतीने मी इशारा देतो. आलेत का साहेब इथं?